जोरात होते. नमस्कार. आज आपण भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम साहेबांच्या जन्मदिनानिमित्त वाचना वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी सन्माननीय वैभववाडी तालुक्याचे तहसीलदार महोदय पाटील साहेब उपस्थित आहेत. त्यांनीच मला फोन केला की असं कार्यक्रमाला जायचं आहे, तुम्ही या वक्ते म्हणून. मी म्हटलं मला एक छोटीशी संधी मिळते आहे आणि ज्या शाळेत आम्ही माजी विद्यार्थी आहे त्या शाळेतच मला जायचं आहे, त्यामुळे आनंदाने मी इथे आलेलो आहे. आता जेव्हा बोला-, बोलायला मॅडम म्हणाल्या, महिला मुली मोठ्या संख्येने आल्या, तिघी जणी आल्या, पण एकही विद्यार्थी काही उठला नाही कोणी. तुम्हाला काय वाटलं नाही रे? एक तरी पाहिजे होता ना कोणतरी विद्यार्थी येऊन बोलायला तयार. हे असं काय घडतंय? याच्या पाठीमागे फार मोठी कारण आहे. अब्दुल कलाम साहेबांचा जन्म हा अतिशय एका गरीब फॅमिलीत झाला. साधारण पाच भावंड म्हणजे चार भाऊ आणि एक बहीण, यापैकी अब्दुल कलाम साहेब हे शेवटचं अपत्य, अतिशय गरिबीत जन्माला आलेलं अपत्य. त्यांनी आपलं प्राथमिक शिक्षण सुरू केलं, गरिबीतून ते शिकत होते. त्या काळी त्यांना तसं म्हणावं तसं मार्गदर्शन मिळत नव्हतं, परंतु त्यांची जिद्द होती आपल्याला काहीतरी मोठं करायचं आहे. त्यांनी बीएससीला ऍडमिशन घेतलं आणि त्यांना व्हायचं होतं पायलट. आणि नंतर कळलं की बीएससीला करून पायलट होता येणार नाही आपल्याला, तर एरोनॉटिक इंजिनिअरिंग करावं लागेल. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तर त्यांच्या आयुष्याची तीन वर्ष वाया गेली होती. नंतर त्यांनी एरोनॉटिक इंजिनिअरिंगचा प्रवेश घेतला आणि भारतामधनं आठ विद्यार्थी पास झाले. किती विद्यार्थी पास झाले? आठ. मग पायलट हवी असणारी एकच कंपनी त्यावेळी आपल्या भारतात होती, एअर इंडिया कंपनी. या कंपनीला फक्त सातच लोक हवे होते आणि पास झाले किती होते? आठ. मग ह्या आठही विद्यार्थी टॉपर विद्यार्थी होते अब्दुल कलाम साहेब. लेखी परीक्षा झाली, तोंडी परीक्षा किंवा त्याचे जे काय सगळं होतं ते सगळं झाल्यानंतर रिझल्ट आला आणि त्यात एक विद्यार्थी त्या ह्याच्यातनं बाहेर पडला, त्याला होता आला नाही, त्या ह्याच्यात पास होता आला नाही स्पर्धा परीक्षेमध्ये. त्या तो विद्यार्थी होता डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. लक्षात घ्या विद्यार्थी मित्र, की त्या अभ्यासात टॉपर होते ते, परंतु एका गोष्टीसाठी कमी पडले, ती त्यांच्या हातात नव्हती. त्यांची उंची कमी पडली हा कारण देण्यात आला की उंची कमी असल्यामुळे पायलट तुम्हाला होता येणार नाही, म्हणून एअर इंडियाने त्यांना नाकारलं. आता नाकारल्यानंतर ते गप्प बसले नसते, आपण गडबडलो असतो, थोडंसं हे झालं असतो, नाराज झाले ते. नाराज झाल्यानंतर ते ऋषिकेशला गंगेच्या काठावर एक आश्रम होता एका साधूचा, त्या आश्रमात गेले. ते नाराज होते, त्यांचं सगळं हालचाल होती. मग त्या स्वामींनी त्यांना विचारलं असं काय झालंय? तर म्हणे मी एवढा अभ्यास केलाय, मी टॉपर आहे, मी सगळं असताना माझं सिलेक्शन झालं नाही, मला पायलट व्हायचं होतं परंतु माझं सिलेक्शन झालं नाही. ते साधू शांतपणे म्हणाले, अरे असा विचार करू नको, चुकीचा विचार तू, कदाचित परमेश्वराने तुझी एका वेगळ्या कामासाठी तुला जन्माला घातलं असेल, तुझ्याकडून एक वेगळं काम करून घ्यायचं असेल परमेश्वराला, म्हणून कदाचित तुला पायलट केलं असेल.
त्यांनी थोडंफार त्यांना पटण्यासारखं झालं आणि ते निघाले, दिल्लीला गेले. आणि दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये बातमी आली होती, एरोनॉटिक इंजिनियर पाहिजे, पद होतं एकच. आता तिथे पगार जास्त होता, एअर इंडियापेक्षा पगार जास्त होता. तर त्या पगारासाठी ही जे आठ विद्यार्थी होते आठही गेले तिथे. म्हणजे एअर इंडियाला सिलेक्शन झालेले सात आणि अब्दुल कलाम साहेब आठही विद्यार्थी गेले. तिथे परीक्षा झाल्यानंतर एकच विद्यार्थी सिलेक्ट झाला, ते होते अब्दुल कलाम साहेब. आता तिथे त्यांचं सिलेक्शन झाल्यानंतर मग ते म्हणाले चला आता काय विमान चालवायचं असेल ना, त्या कंपनीत त्यांनी हे केलं की विमान चालवायचं असेल ना, माझ्या मते त्यावेळी तिचे कंपनीचे मालक होते, त्यांनी त्यांना म्हणाले की विमान चालवायचं नाही, विमान बनवायचं आपल्याला. म्हणजे विमान चालवण्यासाठी तयार झालेल्या माणसाला विमान बनवण्याची ऑफर आली. आणि अब्दुल कलाम साहेबांनी तिथून जे आपला प्रवेश सुरू केला ते भारताच्या सर्वोच्च जी संस्था आहे, वैज्ञानिक संस्था डी आर डी ओ आणि इस्रो, या दोन्हीही मोठ्या संस्थेमध्ये ते मोठ्या उच्च पदस्थ उच्च पदावर त्यांनी काम केलेलं आहे. अब्दुल कलाम साहेबांची चिकाटी होती, ते प्रचंड अभ्यासू होते, बारकाईने काम करत होते, म्हणजे सचोटी जी लागते ती त्यांच्याकडे होते, लक्षात घ्या. तसेच एक चांगले प्रशासक होते. जेव्हा ते डी आर डी ओ मध्ये काम करत होते ते म्हणजे एखादा मोठा माणूस किती छोटा असू शकतो, मनाने किती तो खालचे विचार करू शकतो, छोट्या मोठ्या लोकांचे विचार करू शकतो. हे एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट मी त्यांची सांगतो की त्यावेळी एक अधिकारी आला आणि म्हणाला की सर मला संध्याकाळी लवकर जायचं ऑफिसमधून. तर ते म्हणाले का जायचं आहे, तर एक एक्झिबिशन लागलं आहे आणि माझ्या मुलांना मी त्याला एक्झिबिशनला घेऊन जायचं आहे, तेव्हा एक तास मी सर लवकर जातो आज ऑफिसमधून. ठीक आहे, जा म्हणाले ते, तुझं काम बघ आणि जा. थोड्या वेळ ते लक्षात आल्यानंतर तो जो व्यक्ती होता सकाळचा अधिकारी, एक दिवस एक तास लवकर जाणारा, तो आपल्या कामात इतका गुंतलेला होता की तो विसरला संध्याकाळी जायचं आपल्या घरी लवकर जायचंय ते विसरला तो. आणि मग त्याच्या मनात खंत निर्माण झाली की मुलांना मी सांगितलं होतं की आपल्याला जायचं एक्झिबिशनला, मी तुम्हाला घेऊन जातो फिरायला, मुलं नाराज झाली असती असं म्हणून तो ऑफिस सुटल्यानंतर घरी गेला. घरी जाऊन बघतो तर घरात मुलं नव्हती, घरात मुलं नव्हती. चौकशी केली त्याने की मुलं गेली कुठे, तेव्हा त्याला समजलं की ए पी जे अब्दुल कलाम साहेब घरी आले, त्यांनी त्यांच्या मुलांना घेऊन ते एक्झिबिशन बघायला घेऊन गेले. म्हणजे एखादा मोठा माणूस किती मोठ्या मनाचा असू शकतो लक्षात घ्या. त्यांच्या लक्षात आलं आपला हा माणूस जो ऑफिसर आहे त्याला आपल्या मुलांना घेऊन जायचं आहे, पण तो आपल्या कामात इतका ऑफिसमध्ये गुंतलेला आहे तिथल्या की तो विसरला आहे. मग तो विसरत त्याला डिस्टर्ब न करता त्याच्या मुलांना आपण घेऊन जायला पाहिजे असा विचार करून ए पी जे अब्दुल कलाम साहेब त्याच्या मुलांना घेऊन एक्झिबिशन दाखवायला गेले. म्हणजे एखाद्याची केवढी मानसिकता असते विचार करा. वाराणसीचा जेव्हा I I टीचा दीक्षांत समारंभ होता त्याच्या त्यांना बोलवलं होतं, ते आले स्टेजवर आले आणि बघितलं तर स्टेजच्या खुर्च्या लावल्या तर मधली खुर्ची अशी मोठी खुर्ची होती की जे एवढा मोठा देशाचा वैज्ञानिक आहे त्याच्यासाठी तेवढी व्यवस्था असणारच. तर त्या खुर्ची जवळ जायच्या अगोदर ते म्हणाले ही खुर्ची कोणासाठी लावली आहे, तर म्हणे तुमच्यासाठी लावली आहे. तर म्हणे नको, खुर्च्या सगळ्यांसाठीच खुर्ची लावा, मी छोट्याच खुर्चीवर बसणार आहे. म्हणजे मोठं होऊन सुद्धा किती सामान्य राहता येतं हे उदाहरण मी अब्दुल कलाम साहेबांकडून घेत आहे. आता त्यांच्या या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा होतोय. आता त्या तिन्ही मुलींनी दाखवलं, एक आपण वाचन करून दाखवलंय, त्यात एका दोन नंबरच्या मुलींनी दाखवताना एक अल्झायमर रोगाचा आजाराचा उल्लेख केला बघा. अल्झायमर माहिती आहे का तुम्हाला? आजार माहिती आहे का? नाही ना? अल्झायमर म्हणजे विश्राळूपणा, विश्राळूपणाचा आजार आहे तो, कळलं का? हल्ली हल्ली अनेक पेशंट आपल्या दिसायला लागले. तुम्हाला सांगतो, असे एक पेशंट आपल्या जवळ आहे आपल्याकडे, की ती व्यक्ती आहे ना खाली बसतही नाही आणि झोपतही नाही, ती चालतच सुटते, फक्त फक्त चालत जाते, तिला मागचं काहीच आठवत नाहीये. अशी एक व्यक्ती आपल्याकडे आहे, वयोवृद्ध त्याचा आहे, महिला आहे, माझ्या मित्राची आई आहे ती. खूप वाईट वाटतं तिला बघून. परंतु हा अल्झायमर आजार आता तुमच्या आमच्यापर्यंत आलेला आहे, कळलं का? म्हणजे तुम्ही लहान आहात अजून, आमच्यापर्यंत शंभर टक्के आलाय तो. तर पूर्वी लँडलाईनचे नंबर सगळे तोंडपाठ असायचे, आता मोबाईलचा दुसरा नंबर आहे ना आपला स्वतःचा, तो आठवत नाही मला. हे का घडतंय माहितीये का? वाचन टाळलंय आपण, आपण मोबाईलमध्ये गुंतलो. त्याच्यात किती मुलांनी आतापर्यंत पुस्तक वाचलं, एखादी कादंबरी वाचली किंवा असं वाचलं? हात वर करा बघूया. मला गॅरंटी आहे. हा, अरे वा, तिच्या आधी कौतुक करा. काय वाचलंस तू? हात हात केलं. अरे वा, मला ह्या वैभव तालुक्यात चांगली लायब्ररी कुठे आहे तुम्हाला माहिती आहे? जुनी लायब्ररी कुठे आहे वैभव तालुक्यात? वाचायचं असेल तर लायब्ररी अत्यावत अशी लायब्ररी कुठे आहे तुम्हाला माहिती आहे का? अरे माहिती आहे का? बोला. जुनी लायब्ररी आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मध्ये ती अत्याधुनिक लायब्ररी होती, अतिशय जबरदस्त लायब्ररी होती, खूप जास्त पुस्तकं होती. कुठे आहे लायब्ररी सांगा? अरे बाळांनो, तुमच्या हायस्कूलमध्ये आहे, माहिती आहे का तुम्हाला? मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा विद्यार्थी आहे इथला सर, सगळ्यात मोठी लायब्ररी हायस्कूलची आहे. एका लाईन तशी ती मला आजही आठवतं, ती अशी एका लाईनीत काचेची अशी कपाटं लावलेली असायची. शेकडो नाटकाची पुस्तकं द्यायची होती त्या लायब्ररीमध्ये होती. ती लिस्ट पुस्तक वाच बघायचं, घ्यायचं, रजिस्टर घ्यायचं, त्यातलं ते पुस्तक बघायचं, ते नंबर सांगायचा, ते नंबर काढून ते पुस्तक दिलं जायचं आम्हाला वाचायला, आम्ही ते घेऊन जायचो. ह्या शाळेने आम्हाला वाचायला शिकवलं. एवढी मोठी लायब्ररी तुमच्याकडे आहे, पण तुमच्यातला एकच विद्यार्थी म्हणते की मी पुस्तक वाचलंय. कळलं का? तुम्ही वाचायला पाहिजे. अप्रतिम अशी लायब्ररी या स्कूलची मी बघितलेली आहे. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मध्ये मी होतो इथे, याच्यामध्ये मोठमोठी नाटकाची पुस्तकं वगैरे वाचली आणि त्याच्यातच मला नाटक लिहायला लागलो आणि मी नाटकाचा लेखक झालो. नाटकाचा लेखक झालो नंतर मला अवॉर्ड मिळाले, बेस्ट रायटर पुरस्कार मिळाले. पण हे कसं मिळालं? तुम्ही वाचत होतो इथे. तर माझा सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी वाचलं पाहिजे. मोबाईलमधलं आजच्या घडीला काय झालंय, मोबाईल इतका पुढे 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 गेलाय आणि त्यात आता ए आय आला. ए आय माहिती आहे ना तुम्हाला? हा, सगळं बघा, किती लोकांना माहिती आहे सांगा? तर हा तो लाजायचं नाही काय बिंदास, कारण ए आय सगळ्यांना का माहिती असेल माहिती आहे काय? बऱ्याच जणांनी आपली सा-, बऱ्याच जणांच्या आयाने आपल्या साड्या त्याच्यावर बदलल्या आहेत, बरोबर ना? चेहरा तो साडी वेगळी, घराजवळ काढलेला फोटो कुलू मनालीला काढलेला का-, का-, करता येतो, सांगताय सांगितलं त्याला यायला हा माझा फोटो कुलू मनालीमधल्या स्पॉटवरचा तयार करून दे, तो दो एक दोन सेकंदात येतो, कुलू मनालीमध्ये माझी आई होते. आणि हा प्रकार आपण करायला लागलो, त्यामुळे लक्षात ठेवण्याचा विषय आपला संपलाय आता. त्यात आपली पिढी, तुमची पिढी आता मोबाईलकडे वळली आहे, जास्त मोबाईल आम्हीच वळलो तेव्हा तुम्ही शंभर टक्के वळणार लक्षात घ्या. किती लोकांकडे आता स्वतःचे मोबाईल आहेत सांगा?
आणि बोला हात वर करून, स्वतःचे मोबाईल कुणाचे नाही आहे, बरोबर ना? परंतु घरात गेल्यानंतर प्रत्येकाच्या हातात मोबाईल येतो, आईचा असो किंवा वडिलांचा असो, मोबाईल असतो ना. आपण आजपर्यंत कोणाशी बोलत नाही. तुम्ही बघा वैभववाडीच्या बाजारपेठेत उभे राहा, वैभववाडीचं सिनियर कॉलेज आहे, माझ्या दारातून रस्ता जातो, एकही मुलगी मला अशी एकमेकीशी गप्पा मारून जाताना दिसत नाही. मुलगी जाते कशी माहितीये काय? ती अशी असते, अशी अशी जाते, अशी, म्हणजे तिचा मोबाईलमध्ये लक्ष, ती जाते. काय एवढी बिझी कशामुळे झाला तुम्ही? हा, म्हणजे एकमेकांबरोबरचा संवाद तुमचा संपत चाललाय, एकमेकाचं दुःख जाणून घ्यायची पद्धत कमी झाली आहे, मैत्री संपली आहे. हे सगळ्या गोष्टी वाचन थांबल्यामुळे होत आहे. आणि वाचन हे सगळ्यात महत्वाचं आहे. तुमची स्मरणशक्ती एवढी चांगली होते, त्या स्मरणशक्तीची शक्ती एवढी वाढते ते वाचल्यामुळे वाढते. सातत्याने वाचलं पाहिजे, सातत्याने वाचलं पाहिजे. आणि मी आज म्हणेन की वाचन संस्कृती आजचा जो दिवस साजरा आपण साजरा करतो, तहसीलदार महोदय म्हणजे विचार करा, तहसीलदार महोदय साहेबांनी ह्याच्यात हे घेतलं, आवड केला, त्यांनी लिडिंग केलं, हे केलं पाहिजे आपल्याला. आणि वाचनामुळे संस्कार होतो. आता त्याचं एक उदाहरण सांगतो. तहसीलदार साहेब आता इथे बसलेले आहेत. तहसीलदार साहेबांचं तुम्हाला महत्व माहिती आहे का? या तालुक्याचे प्रथम नागरिक आहेत, म्हणजे या तालुक्यातला पहिला माणूस कोण असेल तर ते आहेत पाटील साहेब. आजच्या घडीला या त्यांच्या एवढ्या मोठ्या पदावर आहेत की त्यांच्याकडे हे जे संपूर्ण आम्ही अधिकारी कर्मचारी दिसतो हे सगळेही त्यांच्या एका शब्दावर चालू चाललं पाहिजे. त्याने आता जर म्हटलं की आमच्या पंचायत समितीच्या बीडीओनं आत्ताच्या आता तुम्ही उठा घेतला जाऊन बसा, घेतला त्याने काय विचारायचं नाही, साहेबांना जाऊन बसायचं आहे तिथे. एवढे अधिकार असलेली व्यक्ती आहे पाटील साहेब. तुम्हाला सांगतो, दोन वाजता त्यांनी मला बोलवलं, परफेक्ट दोन वाजता त्यांनी आपलं काम, ऑफिसचं काम थांबवलेलं होतं. मला म्हणाले दोन मिनिटात जेवून उठतो, आपण लगेच जाऊया. माहिती का, ते सगळे लोक जेवायला गेलेले होते. आपल्या कर्मचाऱ्याची किती कटाक्षाने त्याची कदर केली जाते की माझा कर्मचारी आहे तो जेवायला गेलाय, तर जेवणावर त्याला उठूया नको म्हणून साहेब माझ्या जुन्या गाडीत बसून आले. हे मोठेपण किंवा हे असा माणूस मनाने केव्हा मोठा होतो तर त्याचं वाचन वाढतं, तो चार लोकांशी चर्चा करतो, चार लोकांत बसतो, समाज कुठे जातो हे बघतो, तेव्हा होतो. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन, अब्दुल कलाम साहेबांनी एक मोठं स्वप्न बघितलं की भारत महासत्ता बनेल. कळलं का? भारत महासत्ता बनेल असं लाजून लपून आणि मोबाईलमध्ये अडकून महासत्ता होणार नाही, कारण महासत्ता ही तुमच्याकडूनच होणार आहे. तुम्ही युवा पिढी जर सक्षम होईल तरच भारत सक्षम होणार आहे, नाही तर भारत सक्षम होणार नाही. चुकीच्या मार्गाने जर गेला तर भारत खाली येईल, आपला देश खाली येईल. आज जगाचं लक्ष आपल्या भारतावर आहे. आपले पंतप्रधान मोदी साहेब एवढा प्रचंड मेहनतीने काम करतायत. सध्याचे संपूर्ण परराष्ट्र धोरण आणि राजकीय चळवळ तुम्ही लक्ष द्या, संपूर्ण जगाचं लक्ष भारतावर आहे. आता संपूर्ण जगाचं लक्ष भारतावर आहे. इतका भारत पुढे जातोय, कारण का सगळ्यांना कळलं की भारत पुढे जातोय. मग भारत पुढे जातोय तर भारताला मागे कसं खेचायचं? दोन तीन कारण असतात. तर भारतावर युद्ध करून खेचता येतं, माहिती आहे तुम्हाला? होय ना? तर युद्ध करूनच खेचता येत नाही. मला वाटतं एका युनिव्हर्सिटी परराष्ट्रात कुठं मला आठवत नाही, एका युनिव्हर्सिटीच्या एका फलकावर असं एक मोठं लिहून ठेवलेलं आहे तिथे, जर एखाद्या देशाला संपवायचं असेल तर तिथे शिक्षण पद्धती आपण पोखरली पाहिजे, तिथे सांस्कृतिक परंपरा पोखरल्या पाहिजेत की तो देश ऑटोमॅटिक खाली येतो. मित्र, तुम्हाला सांगतो, असाच मोठा प्रयत्न भारताच्या बाबतीत चालू आहे. भारताला खाली आणण्यासाठी हा मोठा प्रयत्न चालू आहे. हे जे गेम बी मोफत मिळतात ना तुम्हाला, सगळे जे मुलं आता गेममध्ये अडकले, हे सगळे मोफत गेम हे परराष्ट्रातून दिले जात आहेत. आणि ते एकच गोष्टीसाठी की तो पोरगा ते गेम बघत बसू दे, ते शिकणं, त्याचं पुढचं काय संस्कृती, सन्मान काही लक्ष राहता कामा नये, फक्त त्याने गेम खेळली पाहिजे. आहेत ना गेम खेळणारे असे? अगदी नोकरीला लागले तरी गेम खेळणारी माणसं बघतोय मी सध्या, सारखे गेममध्ये बडबड करतात.
हे गेम खेळणं हे त्याचं धोतर आहे, लक्षात ठेवा. एक कमी वेळात एखादा तुम्ही शारीरिक खेळा, क्रिकेट खेळा, मैदानी खेळा, भरपूर खेळ आहेत आपल्या भारतीय संस्कृतीत, खेळा तुम्ही, परंतु मोबाईलवर खेळा तुम्ही अडकलेले आहात, ह्यामुळे आमच्या ह्या देशाचं फार मोठं नुकसान होणार आहे. तर लक्षात घ्या, आपल्यावर परराष्ट्रातून अनेक प्रकारचे आक्रमण चालू आहेत, त्यातलं हे एक आक्रमण आहे, हेही लक्षात घ्या. आणि पूर्ण वेळ मोबाईलमध्ये अडकू नका. तुम्हाला सांगतोय, म्हणजे मी वाचते ना, मोबाईल वाचतात लोक, म्हणून म्हणते की मी मोबाईल वाचतो. तुम्ही छत्रपती.